नमस्कार सोलापूरकर, आज आपण सोलापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर आहोत. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाच्या कार्यकर्त्याच्या वतीने संसदेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बद्दल जे विधान केलेलं आहे त्या विधानाचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी सर्व शिवसैनिक आलेले आहेत. काय सांगाल सर आपण या ठिकाणी?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आदरणीय पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं आज रोजी डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आम्ही त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन संसदेमध्ये जो प्रकार, अनुचित प्रकार झालेला आहे, या देशाचे सन्माननीय गृहमंत्री बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जो अनुद्गार काढलेला आहे त्या अनुद्गारामुळे व्यथित झालेला भीम सैनिक आणि शिवसैनिक मोठ्या प्रमाणामध्ये या देशभरामध्ये त्यांच्या भावना व्यक्त होत असताना आपल्याला दिसून येत आहेत. बांधवांनो, ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेबांबद्दल अनुद्गार त्यांनी काढले, आंबेडकरांचं नाव घेतलं आणि घेत असलेल्या लोकांना त्यांनी म्हटलं की फॅशन आहे, अलीकडे एक फॅशन झालेली आहे, या त्यांच्या शब्दावर आमचा आक्षेप आहे. या डॉक्टर बाबासाहेबांनी या देशाची घटना लिहिली, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपला देश चालतो, या घटनेवर आपला देश चालतो. या देशातील कोट्यवधी जनता, गोरगरीब, दीनदलित, मागासवर्गीय, बहुजन समाज, कष्टकरी कामगार बांधव बाबासाहेब साहेबांच्या समोर नतमस्तक झालेला आहे. या बाबासाहेबांनी आम्हाला या देशाचं स्वातंत्र्य देत असताना ज्या पद्धतीनं आम्हाला ही एक ग्रंथ दिलेला आहे, त्या ग्रंथाचा अपमान तुम्ही या भारतीय जनता पार्टीच्या गृहमंत्र्याकडून झालेला आहे, भारतीय जनता पार्टी पक्षाकडून झालेला आहे. त्यामुळं अशा अनुद्गार काढल्यामुळं त्वरित त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांची माफी मागावी, या देशातील कोट्यवधी जनतेची माफी मागावी आणि त्याचप्रमाणे भीम सैनिक आणि शिवसैनिकांची त्यांनी माफी मागावी. आणि जोपर्यंत त्यांनी माफी मागत नाही तोपर्यंत हा शिवसेनेचा लढा असा अखंडपणे चालूच राहणार आहे, अशी या ठिकाणी मी या पक्षाच्या वतीनं मी त्यांना आव्हान देऊ इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
संविधान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल भाजपच्या मनात किती मळमळ आहे हे अमित शहाच्या वक्तव्यानं सिद्ध झालेलं आहे. आणि शिवसेना भीमसैनिकांबरोबर हा शिवसैनिक लढेल या घटनेसाठी. आणि जोपर्यंत हा माजोरडा गृहमंत्री बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर नाक घासून शरण येणार नाही तोपर्यंत भीमसैनिक आणि शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही. जय भीम!
जय भीम!
जय भीम!